कालच पेरणी पूर्ण झाली. कोंबड्या जायला नको म्हणून त्यासाठी बाजूला साड्या लावून जरा बंदिस्त केलं आहे. गावाला सध्या माकडांचा पण जास्त त्रास आहे. घरात घुसून ते जेवण काय असेल नसेल ते खातात कौलं काढून, आणि कोंबड्या वगैरे कुत्री आहेतच. आज आपल्या कोकणातल्या बहुतांश लोकांनी भात शेती करायचं सोडून दिलं आहे. बिराड घेऊन आपलं मुंबईला जाऊन बसायचं हे सध्या चालू आहे. त्याच्यामुळे भात शेती कोण करायला तयार नाही. राशनचे तांदूळ बघितले तर ते आता खराब येत आहेत बहुतेक, त्याच्यात प्लॅस्टिक वगैरे सगळा असतो. काही वर्षापूर्वी जुनी लोकं गावाला होती, ती शेती करायची, पण आता सगळेच मुंबईला गेल्यामुळे शेती ओस पडले, कोण करायला तयार नाही आहे. शेतीमध्ये भरपूर प्रकारचे पीक घेता येतात, सरकारकडून पण अनुदान मिळतो. आता बैल नसले तरी ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर मिळतो, पन्नास टक्के सबसिडी मिळते सरकारकडून, ते पण एक चांगलं आहे शेतीसाठी.